नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक महत्त्वाचा आणि दिलासादायक अपडेट, ज्याची सगळेच शेतकरी वाट पाहत होते. पीक विमा वितरणासाठी मंजुरी अखेर जाहीर झाली आहे. राज्य शासनाने पीक विमा योजनेत उर्वरित हप्ता देण्यासाठी मंजुरी दिली आहे. एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांचा निधी नऊ पीक विमा कंपन्यांना वितरित केला जाणार आहे. या संदर्भातील जी आर दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या निधीमध्ये एकशे बत्तीस कोटी रुपये कंपन्यांनी शासनाकडे परत द्यायचे होते. हे एकशे बत्तीस कोटी रुपये वळती करून आता उरलेले आठशे शहाण्णव कोटी रुपये वाटपासाठी मंजूर झाले आहे. कृषी मंत्र्यांनी यापूर्वी सांगितले होते की पीक विमा वितरण पंधरा दिवसात करण्यात येईल. कंपन्यांना पैसे मिळाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ वितरण होणार आहे. जालना, सोलापूर आणि इतर जिल्ह्यांमध्ये पोस्ट हार्वेस्ट नुकसान व लोकलाइज स्कीम अंतर्गत कॅल्क्युलेशन सुरू झाले आहे. ज्या शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन दाखवण्यात आले आहे त्यांच्या खात्यात पीक विमा थेट जमा केला जाणार आहे. खरीप दोन हजार चोवीस मध्ये पीक विमा मंजूर झाला असला तरी अजून चारशे कोटी रुपयांचं वाटप बाकी आहे. हा वाटप जुलै महिन्याच्या आत पूर्ण करण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यात दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट एक्क्याऐंशी कोटींचा पीक विमा मंजूर झाला आहे. त्यापैकी एकशे साठ कोटी रुपये वाटप झाले. उरलेले ऐंशी कोटी आणि एकोणसाठ हजार शेतकऱ्यांच्या थकीत विमा याच निधीतून दिला जाणार आहे. परभणी, जालना, बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर, पुणे, नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे या सर्व जिल्ह्यांमधील मंजूर पीक विमा आता दिला जाणार आहे. याआधी रबी दोन हजार चोवीस साठी दोनशे सात कोटी आणि रबी दोन हजार तेवीस आणि खरीप दोन हजार तेवीस साठी देखील रक्कम वितरित करण्यात आली आहे. हा जी आर लवकरच पोर्टलवर अपडेट होणार आहे. कोणत्या कंपन्यांना किती निधी दिला जाणार आहे याची सविस्तर माहिती देखील लवकरच मिळणार आहे. हरभऱ्याचा पीक विमा मंजूर झाला आहे. कांदा आणि कापूस विम्याचे वितरण सुरू आहे. कांद्याच्या अनेक पॉलिसीज रिजेक्ट झालेल्या आहेत, त्यामुळे आपली पॉलिसी मान्य आहे का हे नक्की तपासा. P M F B Y portal किंवा चार्ट बोर्डच्या माध्यमातून आपण आपल्या पीक विम्याची स्थिती तपासू शकता. कसा तपासा याबद्दलची संपूर्ण माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकला क्लिक करा आणि विमा कसा तपासा हे संपूर्ण माहिती जाणून घ्या. शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा संदर्भातील एक मोठा दिलासादायक निर्णय आहे. लवकरच खात्यावर पैसे जमा होतील. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.